नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला दोन्ही सामने अतिशय अटीतटीचे पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट्स संघाने शेवटच्या मिनिटात खतरनाक कमबॅक करत दबंग दिल्ली संघावर तेहतीस तीस असा अवघ्या तीन गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून अंकित राणा बारा रेड पॉईंट, अंकित जगलान सहा टॅकल पॉईंट, अयान तीन रेड आणि दोन टॅकल पॉईंट, नवदीप तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर दबंग दिल्ली केसी संघाकडून नीरज नरवाल आठ रेड पॉईंट, सौरभ नांदल तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये पटना पायरेट्स संघाचा अंकित जगलान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. या सामन्यामध्ये तीन टॅकल पॉईंट मिळवत सौरभ नांदल याने तीनशे टॅकल पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. तर अतिशय अटीतटीच्या झालेल्या दुसऱ्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने तमिळ तलायवाज संघावर अडतीस छत्तीस असा अवघ्या दोन गुणांनी विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून शिवम पठारे नऊ रेड पॉईंट, विनय सात रेड पॉईंट, साहिल नरवाल तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ तलायवाज संघाकडून अर्जुन देशवाल तेरा रेड पॉईंट, हिमांशी यादव एक रेड आणि तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये हरियाणा स्टीलर्स संघाचा साहिल नरवाल हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर पटना पायरेट्स संघाचा अंकित कुमार हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. या सामन्यामध्ये जयदीप दहिया याने प्रो कबड्डी लीग मधील आपला अडीचशे टॅकल पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. सोबतच दिग्गज कोच मनप्रीत सिंग यांनी कोच म्हणून प्रो कबड्डी लीग मध्ये एकूण शंभर सामन्यात विजय मिळवले. मंडळी, तुम्हाला या झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.